हिंदू नाही राहिला तर जग नाही राहणार, मोहन भागवत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत मणिपूर दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी आपल्या संबोधनात त्यांनी सभ्यता, समाज आणि राष्ट्रभक्ती याचा उल्लेख केला आहे आणि या दरम्यान मोहन भागवत यांनी म्हटले की आपण समाजाचे एक बेसिक नेटवर्क बनवलेलं आहे, त्यात हिंदू समाज राहणार. जर हिंदू राहिला नाही तर जग राहणार नाही. परिस्थितीचा विचार सगळ्यांना करावा लागतो. परिस्थिती येते जाते. जगातील आपल्या सगळ्या देशांवर वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती आली. काही देश त्यात समाप्त झाले. युनान, इजिप्त आणि रोम सगळे संपले असं भागवत यांनी म्हटलंय. भारत एक अमर समाज, अमर सिव्हिलायझेशनचं नाव आहे. बाकी आले, चमकले, निघून गेले आणि या सर्वांचा उदय आणि अस्त आपण पाहिला आहे. आपण आताही आहोत आणि राहणार, कारण आपण समाजाचे एक बेसिक नेटवर्क बनवलेलं आहे. त्यामुळे हिंदू समाज राहणार आहे. हिंदू राहिला नाही तर जग राहणार नाही, कारण हिंदू समाज जगाला वेळोवेळी धर्माचा योग्य अर्थ सांगतो आणि मार्गदर्शन करत असतो. हे आपलं ईश्वर प्रदत्त कर्तव्य आहे असं मोहन भागवत यांनी म्हटलंय. भागवत यांनी म्हटलंय की प्रत्येक समस्येचा अंत शक्य आहे. त्यांनी नक्षलवादाचं उदाहरण दिलं. जेव्हा समाजाने ठरवले की हे सहन करायचं नाही तेव्हाही संपलं. ब्रिटिश साम्राज्याच्या सूर्याचा अस्त नाही व्हायचा, पण भारतात त्यांच्या सूर्यास्ताची सुरुवात झाली. त्यासाठी आपण नव्वद वर्ष प्रयत्न केले. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस दीर्घकाळ स्वातंत्र्यासाठी आपण लढलो होतो. तो आवाज आपण कधी दबू दिला नाही. कधी आवाज कमी झाला, कधी वाढला, पण तो आवाज तडपू दिला नाही असं मोहन भागवत यांनी म्हटलेलं आहे.
तो भारत ये एक अमर समाज, अमर सिविलाइजेशन का नाम है. बाकी सब आए, चमके, चले गए, लेकिन इन सब के उदय और अस्त हमने देखे और हम अभी भी है और रहेंगे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.